आज आहे आवळा नवमी. आवळा नवमीचा प्रभावी असा उपाय आज आपल्याला मी सांगणार आहे. आवळा नवमीचा प्रभावी उपाय म्हणजे काय? आजपासून श्री विश विष्णू हे एकादशीपर्यंत आवळ्याच्या झाडावरती वास करतात. त्यामुळे आज या नवमीला आवळ्याचे अनन्यसाधारण महत्त्व सांगितले आहे. आपण आज हा उपाय कशासाठी करायचा आहे? सुख समृद्धी आनंद भरभराटीसाठी, तसेच कुणाची नजर दोष बाधा असेल, तसेच लक्ष्मी स्थिर राहावी आपल्या घरी, यासाठी हे प्रभावी उपाय आज आपल्याला करायचे आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत? प्रथमतः पाच आवळे, पाच गोलवाती आणि गाईचे शुद्ध तूप घेणार आहे. प्रथमतः आवळे कोरून त्यामध्ये गाईच्या तुपात भिजवलेल्या वाती आपण लावणार आहोत. तर ह्या पाच वाती आज आपण कुठे लावणार आहोत? तर पहिली वात ही देवघरामध्ये, दुसरी वात ईशान्य कोपऱ्यामध्ये आणि दोन वाती ह्या आपण घराच्या प्रवेशद्वाराजवळ आणि पाचवी वात ही आपण तुळशीजवळ लावणार आहोत. तर हा प्रभावी उपाय कशासाठी केला जातो? सुख समृद्धी आपल्या घरात नांदावी, तसेच लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी, आनंद भरभराटी नांदावी व आपल्या घरावर जर कुणाची नजर दोष बाधा असेल तर त्यासाठी हा प्रभावी उपाय आज केला जातो. आज आवळा नवमीचे विशेष आणि अनन्यसाधारण महत्त्व आज सांगितले आहे. आजपासून एकादशीपर्यंत आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने श्री विष्णूंना आपण प्रसन्न करू शकतो. अशा प्रकारे हा प्रभावी उपाय.